नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून कविता सादर करते. क्रांतीज्योती सावित्रीबाई. क्रांतीज्योती सावित्रीबाई, स्त्रीमुक्तीची दिली प्रेरणा, ज्योतिबानी घडविलेस तुला. क्रांतीज्योती सावित्री, साऱ्या बायांची आदर्श, शिकवण्यास निघालीस भिडेवाड्यात जाताना, झेलून माती शेण अंगावरी, शूद्रांसाठी काढलीस शाळा. पंतोजी खवळले सारे, काशीबाईच्यासाठी विधवा आश्रम, घेतले तिचे अपत्य दत्तक, केली कायमची सोय विधवांची, सत्याचा मार्ग चोखाळुनी केली पाऊल वाट शिक्षणाची. तुझ आदिशक्ती ज्ञानाची, लाविली ज्योत घरोघरी ज्ञानाची, जागवली स्त्री शक्ती, आज नमन करतो आदी मातेला. तू सरस्वती अमुची, आज ताठ मानेने काम करोनी, पायावर उभ्या तेजस्विनी सावित्रीबाईंना कोटी कोटी प्रणाम.